हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. बापरे, हे किती गुलाबी गुलाबी दिसतंय या कर्टनमुळे आणि ही रूम पण पूर्ण अशी गुलाबी आहे ना. ओके, ठीक आहे, दोनच मिनटं मी बाहेर जाते. मी आली इकडं माझी टिकली लावायला. ती काही निघत नाही आहे एका हाताने. निघ ना. मला पण किती ना आधी लावून घ्यायची. ओके, आ बापरे. ओके, निघते बाहेर आता. बघा चेंज दिसेल. आले. ओके, सो मला वाटते जवळजवळ मी आठ दिवसांनी असा फेस टू फेस तुमच्या म्हणजे कॅमेऱ्याला असा काय म्हणतात तसा व्हिडिओ शूट करते, vlog शूट करते. थांब गं, थोडासा आवाज कमी करते. तसं इकडं आमचा ब्लॉग चालूच आहे,
त्यांचा नंबर पाठवले फॉर शुअर. आमचा जेव्हा आपण प्लॅन होईल तिकडे.
बसूनच बोलते. हां, तर जवळजवळ आठ एक दिवसांनी मी असा vlog शूट करते. मध्यंतरी तुमच्याशी जे vlog शेअर केलेले आहेत ते माझ्या आधीचे vlog होते. मी तुम्हाला तसं क्लिअर केलेलं सांगितलेलंच होतं आणि त्यालाही तुम्ही छान पसंती दर्शवलेली आहे. माझ्या शॉर्ट्सला तुम्ही जास्त पसंती दर्शवताय त्याबद्दल thank you so much. आणि सांगायचं म्हणजे आज उठले म्हणजे उठू शकले, अचानक आजारी पडले होते. अचानक म्हणजे दोन दिवस आधी मी आजारी पडण्याआधी दोन दिवस मिस्टर एकदम फुल टू आजारी पडले होते. त्यांना ताप, थंडी, खोकला, सर्दी सगळं, आणि ते पण अचानकच आजारी पडले. संध्याकाळी आले ते, लवकर येत नाही घरी, बट त्या दिवशी लवकर आले आणि आले ते बेडरूममध्ये गेले, झोपूनच घेतलं अंगावर, म्हणून मला थंडी वाजते थंडी वाजते, आणि मग खूप जाम झाले ते. मग दोन दिवस त्यांना बरं नव्हतं. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी दुपारून मी अचानक आजारी पडले. म्हणजे माझं हातपाय एकदम गळूनच गेले. म्हटलं चल आराम करू थोडासा, आणि त्यानंतर मला ताप, थंडी, खोकला सगळंच एकदाच आलं. म्हणजे काहीच सिमटम्स नव्हते की आजारी पडणार आहे, काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजारी तर पडले, असे हातपाय गळून गेले, पण जास्त भीती वाटायचं कारण नव्हतं, कारण माझं जे रेग्युलर सहा एक महिन्याने मी ब्लड चेक करत असते, कारण माझा हा भाग ना जास्त आहे, सो थायरॉईड मला होण्याची शक्यता आहे. मी ज्या डॉक्टरकडे जाते ना ते मला पहिले सांगतात थायरॉईडची टेस्ट करा, थायरॉईडची टेस्ट करा. सो सी बी सी काय ते आर सी बी सगळं जे असतं ते करून घेतलं होतं एक दिवस आधीच. त्याच्यामुळे ब्लड रिपोर्ट वगैरे सगळे आले होते आणि सगळं नॉर्मल होतं. थायरॉईड नाही, ब्लड नाही, फक्त हां माझं हिमोग्लोबिन कमी असतं, म्हणजे असतंच ते नऊपर्यंत असतं, आठ ते नऊपर्यंत. तर यावेळी दहा होतं, साडेदहा, ते पण चांगलं आहे. तरी डॉक्टरांनी काही गोळ्या दिल्यात, फळं खायला सांगितलं, डाळिंब जास्तीत जास्त, बीट जास्तीत जास्त, आणि ते मी खातच असतं आमच्याकडे. तुम्हाला माहिती, मी सांगते प्रत्येक वेळी की नाश्त्याला फळ हे असतंच, कधीतरीच मिस होतं. तर ते एक आहे.
बट अचानक आणि मग म्हणजे आपण असं होतं ना, जी गोष्ट आपल्याबरोबर घडते ना आपल्याला तीच सगळीकडे दिसते. तर सगळे तेच म्हणतात व्हायरल चालू आहे, सगळीकडे व्हायरल चालू आहे. तर कदाचित मिस्टरमुळे ते असं सोबत राहून मला ते आलं आजारपण. आणि मागच्या आठवड्यात स्वरासुद्धा आजारी होती, सो लकीली ती वाचली याच्यामधून. तर आम्ही माझी तर हालतच खराब, म्हणजे कॅमेरा उचलायची काय कशाचंच नव्हतं हे. बट माझ्याकडे जे आधीचे ब्लॉग होते गॅप नको पडायला म्हणून मी ते थोडेसे एडिट करून टाकत होते कसे तरी. सो ठीक आहे, तुम्ही तेवढं समजून घेतलं, thank you so much. आजचं काम घर एकदम अस्ताव्यस्त पडलेलं आहे. स्वराने केली मदत, दोन दिवस ती पण शाळेत गेली नव्हती, बट तरी तिला एवढं काही फारसं असं जमत नाही. बट मला तिने कुठे खिचडी करून दे, ऑमलेट करून दे, या सगळ्या गोष्टी केल्या तिने, साफसफाई केली, कपडे पण धुतले एकदा. सो तिची मला मदत झाली आहे बऱ्यापैकी. बट आता मला सगळे बेडशीट वगैरे चेंज करायचे आहेत, कारण ते आजारपणाचं असं ठेवलेलं चांगलं नाही वाटत. बाकी सगळं धुवायचं आहे, धुण्याची तर ताकद नाही आहे. विचार चालला आहे घरी जावं आणि वॉशिंग मशीनला सगळं लावून मग एकदाच छानपैकी वाळवून सुकून आणावं. आज तर नाही जाणं होणार, बघू आता दोन एक दिवसांनी जाते. आज फक्त ते उन्हामध्ये सगळं बेडशीट वगैरे वाळत घालते. सो असं काहीसं आहे बेत. आता स्वरा गेली अंघोळीला, आज पण ती स्कूलमध्ये काही गेली नाही. आणि मी याच्यामुळे माझं ते रोजमेरी वॉटरचं आहे ना तो पण खंड पडला चार पाच दिवसाचा. ॲक्च्युली मला असं वाटलं की ते रोज लावते तर त्याच्यामुळे तर नाही ना सर्दी झाली, पण त्याच्याने नाही होणार सर्दी, ते व्हायरलमुळेच झालेली आहे. सो असं आहे. तर आता ते रोजमेरी वॉटर पहिले बनवून घेते मी, आणि त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे. आज स्प्राऊटच खाणार आहे नाश्त्याला. बोलताना सुद्धा दम लागतोय, बट ठीक आहे. म्हटलं कसं आपण चालू नाही केलं ना काम तर ते असं आजारपण आजारपण धरून बसलं का ते आणखीन वाढत जातं. सो मनातून म्हणायचं की नाही, ओके, ऑल is वेल, मी ठीक आहे, I am healthy. So चला कामं सुरू करते. तशी काम करायला तर सुरुवात केलेलीच आहे, पण अंगामध्ये अशक्तपणा आहे, अजूनही एवढा जोर आलेला नाही. बट मला काय माहिती काय कुठून थोड्या वेळासाठी तर जोर आलेलाच होता एखाद्या तासासाठी, आणि नंतर परत माझी बॅटरी लो झालेली होती. पण म्हटलं आता जोपर्यंत वाटतंय ना करावं असं तोपर्यंत जेवढं होतं तेवढं करून घेऊ. सो पहिले तर गादीवरचं सगळं काढलं, कारण काय झालं होतं दोन तीन दिवस आणि त्याच्या आधी दोन तीन दिवस मिस्टर, सो आम्ही म्हणजे लोळूनच दोन तीन दिवस होतो. त्याच्यामुळं ते असं एक असतं ना, एक निगेटिव्हिटी अशी पसरते, तो रूमवर तसंच वाटत होतं.
आणि म्हणजे चांगलंच नव्हतं वाटत. त्याच्यामुळे मी ठरवलं की सगळं काढून टाकायचं, स्वच्छ करायचं आणि नंतर मग सगळ्या गोष्टी पुन्हा ठेवून देऊ. तर आता बेडशीट वगैरे मोठे मोठे ज्या चादर्स वगैरे आहेत त्या तर काही धुणं होणार नाही माझ्याकडून, एवढा पण नाही जोर आलेला, बट जेवढं होतं आहे तो करते आणि बाकीचं उन्हात वगैरे वाळत टाकलेलं आहे. आता हा जो मॉब आहे ना, मला त्यांनी इतकी मदत झालेली आहे. म्हणजे तुम्ही फॅन पाहू शकता, माझा अतिशय घाण झाला होता, बरेच महिने त्याला साफ केलेलं नाही आहे आणि खुर्चीवर चढून पण माझा काही हात पोहोचत नाही आहे तिथं. तर खूप दिवस झालं त्याला निघाले साफ करायला, पण इच्छा आणि म्हणजे पर्याय पण नव्हतं की कसं करू. पण हा जो मॉप आलेला आहे ना, आता त्या त्याला काय केलं, एक घरातलंच खराब असं कापड आहे ते बांधून घेतलं पुढच्या साईडला आणि स्वराला सांगितलं तू एक बाजूने असं पकड, कारण फॅन येतो हलका, त्याच्यामुळे तो पळतो. बट तरी पण आम्ही दोघींनी म्हणजे दोघींच्या मदतीने, स्वराच्या मदतीने मी मस्तपैकी त्याला पुसून घेतला. आधी कपडा बांधून घेतला पुढच्या बाजूला, कारण ते मला पुढचं जे खराब नव्हतं करायचं, कारण फॅन खूपच धूळ होती त्याला, खूपच घाण होता. सो अशा पद्धतीने त्याला पुसून घेतला आणि नंतर ओला करून पण छानपैकी फॅन एकदम क्लीन केला. तर या मॉपची मला खूप जास्त मदत झाली. आणि फॅन तर साफ केलाच, पण मला म्हणजे नाही का माझ्या अंगात आलं होतं की काय झालं होतं मला माहीत नाही, या मॉपमुळे किंवा मला काम सोपं पडत होतं त्याच्यामुळे मी सगळ्या भिंती पण हे मॉप ओलं केलं आणि सगळ्या भिंतीसुद्धा पुसून काढल्या मी. तसं काही विचार नव्हताच पुसायचा, बट थोडंसं असं ना डलनेस वाटत होतं, त्याच्यामुळे मला असं वाटलं मी आज सगळं साफ करून टाकू की काय. मग ते उचलला मॉप आणि सगळ्या भिंतीसुद्धा क्लीन करून घेतल्या. आणि स्वराने हॉल ताब्यात घेतला होता. स्वरा म्हटली मी हॉलचं सगळं स्वच्छ करणार आहे. सो इकडचं जे वायफायचं सेक्शन आहे, आमचं पूर्ण वायरिंगचं सेक्शन असतं, इथे चार्जर, वायफाय, ॲलेक्सा, आमची इस्त्री, सगळ्या सगळ्या गोष्टी तिथंच असतात आणि काही एक्स्ट्राच्या. तर तो सेक्शन तिने क्लिअर केला, टी व्हीच्या समोरचं क्लिअर केलेलं आहे. आणि आता इकडे मी भिंत वगैरे पुसते. सो मॉपची मला खरंच जास्त मदत होते, तर मी खरंच रिकमेंड करेल की हा मॉप तुम्ही बिनधास्तपणे घेऊ शकता, काहीच टेन्शन नाही. उंच जागेवरसुद्धा आपण इझिली पोहोचू शकतो या मॉप स्टिक्समुळे, खूप उंच आहे ती स्टिक, त्याच्यामुळे मला तर खूप मदत झालेली आहे. सो पहा चालू आहे माझी कामं.
तर आता माझं थोडंसं आराम केला मध्ये, कारण तब्येत नरम गरमच आहे अजून, तसं थरथर थरथर होतं आहे. तर भिंत वगैरे तुम्ही पान पुसून झालेले आहे, माझ्यामध्ये जरा जास्त जोर आलेला आहे. आणि बेडशीट पण टाकून झालेलं आहे. या बेडशीटला जर तुम्ही इकडे पाहाल तर मी जॉईंट दिलेला आहे. हे जेव्हा मी नवीन आणलं होतं तेव्हाही तुमच्याशी शेअर केलं होतं आणि ते ना पुरत नव्हतं. ॲक्च्युली ते आम्ही दोन मॅट्रेस टाकलेले आहेत, दोन गाद्या टाकलेल्या आहेत, तर त्याला ते पुरत नव्हतं. तर मी त्याला, मला मॅचिंग नाही मिळालं, बट असा डार्क कलरमध्ये जॉईंट दिलेला आहे आणि जुगाडू चालून दिलं आहे, कारण काही जास्त कोणी येत पण नाही या बाजूला आमच्या. सो it's okay, आम्हीच बघणार आहे ते. बट आणखी त्याला एक ट्रिक करायची आहे. आणि सराचं जे सेक्शन आहे सेक्शन आहे ना अभ्यासाचं, ते काय तिने आत्ता आवरलेलं नाही, ती बोलली मी नंतर आवरेल, कारण तिने हॉल आवरला आहे. तुम्हाला दाखवते, हॉल अगदी मस्त आवरला तिने. हवा सुटली आणि झाडून बाकी आहे, बट तिने आवरसावर तर केले पुसून, थोडं अंधार दिसतं. तिचं वायफायचं हे सेक्शन केलेलं आहे तिने, हे पुसून वगैरे काढलं सगळं. आणि इकडे जरी मेस दिसत असला, कारण तिकडे जास्तीत जास्त वायरीचंच सेक्शन आहे, असे वायर्स वगैरे, गॉगल्स वगैरे ठेवले, काही बॉक्स, इस्त्री तर तिथेच असते. त्याच्यानंतर आमचे चार्जर्स तिथे खाली स्विच बोर्ड आहे त्याचा, आणि खाली काही एक्स्ट्राचे बॉक्स. तर ते जरी मेस दिसत असलं तरी ते पुसून वगैरे व्यवस्थित तिने ठेवले. बाकी तर काय आमच्या हॉलमध्ये असं काही नसतंच, टेबल वगैरे ते पुसून ठेवले. टी व्ही समोरचा पण भरपूर पसारा झाला होता, ते तिने व्यवस्थित केलेलं आहे. आणि एक गोष्ट मला सांगायची, एक मिनिट इकडे बस, हे जे सेक्शन आहे ना ते पुसलं ॲक्च्युली तिने, पण मनी प्लांटचं पाणी बदलायचं आहे. तर हे जे मनी प्लांट आहे ना, काय माहिती काय, आता मला वाटतं जवळजवळ तीन चार महिने झाले असतील, म्हणजे जास्त असं पटापट वाढतच नाही, वाढतं आहे असं नाही की वाढ थांबलेली आहे, बट एक एक पान वाढायला पंधरा पंधरा दिवस घेते. सो मला कळत नाही ना की काय करू आता. आठ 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 दिवसाला मी पाणी पण बदलते त्याचं. हे बघा पाणी किती स्वच्छ आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी बदलायला चालले त्याचं पाणी. तर काही आयडिया असेल तर मला सांगा, कारण उन्हात ठेवलं का तरी पाणी लगेच सुकून जात आहेत, म्हणजे असं मला वाटतं की सूर्यप्रकाश नाही मिळत आहे म्हणून. बट मनी प्लांटला काही प्रॉब्लेम होत नाही, मनी प्लांट घरात पण ग्रो करतं, बट माझं का ग्रो करत नाही आहे मला काही कळत नाही आहे. सो आता त्याचं पाणी बदलून घेते, स्वच्छ करून पुन्हा त्याला ठेवते. काय रे बाबा वाढत नाही तू, काय आयडिया असेल तर मला नक्कीच शेअर करा कमेंटमध्ये, कारण मला झाडांचं म्हणजे झाडं ग्रो करायचं एवढं काही एक्सपिरियन्स नाही किंवा एवढं नॉलेज पण नाही त्यातलं. पण म्हटलं त्याला मनी प्लांट तरी आपल्या घरामध्ये राहू देऊ, म्हटलं असं भराभर भराभर वाढेल आणि मग मी सगळीकडे लावेल ते, बट ऐसा नहीं हो रहा है. सो आयडिया द्या, काहीतरी आयडिया द्या. तर पाणी तर बदललं आहे, मला ठेवून देते. म्हटलं मस्त असं दाट होईल, पण ते काही व्हायला तयार नाही, काय करावं.
सगळं वाळत टाकलेलं तर उशा वगैरे सध्या. आता एक काम करून घेते शेवटचं. या माझ्याकडे मोठ्या मोठ्या पिन्स आहेत, या आपण साडी पिन लावतो ना, तर या मोठ्यावाल्या, छोट्या नाही, एक मिनिट इथं दिसत नाही, या मोठ्या साईजच्या पिन आहेत माझ्याकडे. तर मी काय करते, आपलं जे बेडशीटचे कोपरे असतात ना, म्हणजे आपण नॉड पण बांधतो बघा कधी बेडशीट टाईट राहायला, तर मी काय करत असते, कारण माझं खाली गादी आहे आणि ते ना खूप सरकतं, म्हणजे बसायला गेलं तरी सरकतं आणि दोन गाद्या आहेत म्हणून जास्त ते अस्ताव्यस्त होतं. त्याच्यामुळे मग मी मोठी पिन घेते आणि त्याला बॅक साईडनी टाईट करून पिनअप करून घेते, म्हणजे अजिबात बेडशीट हलत नाही खूप दिवस तरी. तर आता ते मी करून घेते. तर अशा प्रकारे मग कडक बेडशीट एकदम राहून जातं, हे कोपरे अजिबात हलत नाही. ओके, सो असं. आणि या बाजूला स्वराचे काही टॉईस, तिचा कोपरा आहे हा. आणि इकडे आमचं बाम वगैरे असतं ना, विक्स वगैरे बसतो, डब्बा असतो, म्हणजे रात्रीचं कोणाला डोकं दुखलं किंवा काही झालं तरी इथून पटकन हाताशी ते घेता येतं, उठून कुठे जायला नको. तर स्वराचं सेक्शन राहिलेलं आहे, तर ते ती आता बोलली आहे मी थोड्या वेळाने आवरते. सो असं कामं होती आजची. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मस्तपैकी इकडे चिकन आणि लॉलीपॉप केलेले आहेत. मिस्टरांनी दुपारीच चिकन आणून दिलं, माझं एवढं काम चालू होतं बट तरी आवरून घेतलं ते पटापट पटापट, आणि नंतर मग चिकन आणून दिलं. तर म्हटले मस्त, आता तोंडाला चव नाही, माझ्यात अजिबात चव नाही. दोन तीन दिवस ना ते डोसा वगैरे खाल्ला, खिचडी खाल्ली, तर असं वाटायचं नुसतं कागद चावते की काय, अजिबात चव नव्हती. आवाज पण अजून व्यवस्थित क्लिअर नाही आहे. तर म्हटलं गरम गरम काहीतरी आणि चमचमीतच खायचं आहे. तर मग ते म्हटलं चिकन आणतो, मस्तपैकी चिकन बनव रात्री, कमी रश्श्याचं असं सुक्कं सुक्कं. तर म्हटलं ठीक आहे चालेल बनवते, आणि बनवलं आहे मी छानपैकी. दाखवते आधी तुम्हाला, मग पुढची कहाणी सांगते. मस्त असं कमी रश्श्याचं, जास्त पातळ वगैरे काहीच नाही, आणि शिजत आलेलं आहे. आणि थोडे लॉलीपॉप तळले होते स्वरासाठी, त्यांच्यासाठी. मी तर काय खाणार नाही आहे, एखादा खाल्ला तर खाईल. सो अशी मस्त भाजी झालेली आहे, होतच आलेली आहे आता. आणि मी भाकरी इकडे भाकरींचं पीठ काढलं, करायला घेणारच काय होतं मग उशीर फार होतो. नंतर म्हटलं आपण जेवण घेऊया. हे ते बोलले होते आधी की तुम्ही करा आणि जेवून घ्या, जास्त वेळ लावू नका, कारण उद्या परत स्वराची स्कूल आहे. तर म्हटलं चला तर माझ्यासाठी एक भाकर टाकते आणि त्यांची करूनच ठेवते, असं चाललं होतं. सो साहेबांचा फोन आला, म्हटले आज संडे. म्हटलं हो संडे. झालं का चिकन वगैरे? म्हटलं हो झालं ना, आता जेवायलाच बसणार आहे आम्ही.
मित्र बोलतायत बाहेर जायचं आहे, असा राग आला ना, म्हणजे एवढं माणसाला बरं नाही आहे, मी दमून केलं आहे हे सगळं. आणि आता म्हणतात नाही नाही, माझा मित्र म्हणतोय का मला आज चल बाहेर जाऊ जेवायला. म्हणजे काय बोलायचं आता सांगा बरं, काय बोलूच शकत नाही. जा म्हटलं बाबा, काय करणार मग आता, आम्ही खाऊन घेतो मग सगळं, काय ठेवणारच नाही आता त्यांना मी. <laughs> नाही एवढं जाणार नाही आम्हाला, ठेवावं तर लागेलच त्यांना. तर असं म्हणजे माणसाला बरं नाही, त्याच्यातून केलं तर म्हणायचं की मला जायचं आहे हॉटेलला जेवायला. ठीक आहे, काय करू शकते आता मी, ओरडू पण नाही शकत, आवाज पण नाही माझा तसा, आणि ओरडता पण नाही येत तसं. <laughs> ठीक आहे चला, काय हरकत नाही. आता आम्ही तर जेवतो. मला वाटतं हा vlog मी आता इथेच थांबवते, कारण जास्त बोललं का परत ते त्रास होतो मला थ्रोटला. सो चलो चिकन चिकन खाएंगे अभी हम. त्यांना जाऊ दे हॉटेलला, खाऊ दे बाहेरचं, काय करणार. <laughs> बाय बाय, भेटूया उद्या एका चांगल्या छान मस्त व्लॉगमध्ये. Bye bye.